श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Shree Krupa या चॅनलवर श्रींच्या सर्व भक्तांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी भक्तांनो, जीवनातील विविध अडथळे दूर करण्यासाठी आणि मार्गात येणाऱ्या अडचणींवर, दुःखांवर मात करण्यासाठी स्वामींनी आपल्याला एक अनमोल भेट दिली आहे. फक्त ती अनमोल भेट कोणती आहे, त्याच्यामध्ये काय सामर्थ्य आहे ते आपल्याला माहिती असणे खूप आवश्यक आहे. कदाचित ती अनमोल भेट कोणती आहे हे माहीत असूनही आपल्याला त्याचे सामर्थ्य माहिती नाही आणि त्याच विषयी आपल्याला आज जाणून घ्यायचे आहे. तर कोणती आहे ती अनमोल भेट ज्यामुळे आपल्याला आंतरिक शांती मिळते, आपल्यामध्ये सकारात्मक बदल घडून येतात? तर ती अनमोल भेट म्हणजे स्वामींचा तारक मंत्र. स्वामींनी जाता जाता आपल्याला खूप छान तारक मंत्राच्या रूपाने ही अनमोल भेट दिलेली आहे. फक्त त्याचे महत्त्व जर आपल्याला माहिती झाले तर नक्कीच आपण हा तारक मंत्र रोज म्हणू. आता तुम्ही म्हणणार यात काय नवीन, तारक मंत्र तर आम्हाला माहितीच आहे. हो, तारक मंत्र आपल्याला सर्वांना माहिती आहे, पण त्या तारक मंत्राचे जर फायदे जाणून घेतले तर आपल्या लक्षात येणार की या तारक मंत्रामध्ये प्रचंड सामर्थ्य आहे. फक्त त्याचे महत्त्व आणि फायदे माहिती असणे खूप आवश्यक आहे आणि त्यासाठीच आपल्याला या तारक मंत्राचे जे फायदे आहेत ते सुद्धा जाणून घ्यायचे आहेत. स्वामींचा हा तारक मंत्र स्वामींची कृपा मिळवण्यासाठी आणि मोक्षाकडे नेण्यासाठी प्रभावी मानला जातो. स्वामी भक्तांनो, या स्वामींच्या तारक मंत्रामध्ये खूप ताकद आहे. तो का म्हणावा आणि त्याचे काय फायदे आहेत हे आपण नक्कीच जाणून घेऊया. त्यासाठी तारक मंत्र म्हटल्याने काय होते आणि त्याचे फायदे हे आपण जाणून घेऊया.
तारक म्हणजे तारून नेणारा, अडचणीतून संकटातून तारणारा मंत्र म्हणजे तारक मंत्र.
तर बघा, तारक मंत्राचा सर्वात मोठा फायदा म्हणजे आंतरिक शक्ती. मंत्राच्या नियमित जपामुळे मनाला शांती मिळते आणि आंतरिक स्थिरता येते. त्याचप्रमाणे लक्ष केंद्रित करण्याची क्षमतासुद्धा या तारक मंत्रामध्ये आहे. या मंत्रामुळे एकाग्रता वाढते आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता सुधारते. तसेच भावनिक स्थिरता येते. भावनिक चढ उतारांवर नियंत्रण मिळवण्यासाठी आणि भावनिक स्थिरता प्राप्त करण्यासाठी हा मंत्र उपयुक्त आहे. इतकेच काय, तर जीवनातील विविध अडथळे दूर करण्यासाठी आणि मार्गात येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी सुद्धा तारक मंत्राची मदत होते. स्वामी भक्तांनो, तारक मंत्राचा जप केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा येते आणि सकारात्मक बदल घडण्यास सुरुवात होते. हा मंत्र जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळवून आत्म्याला मोक्षाकडे घेऊन जातो असे म्हटले जाते. आणि स्वामी भक्तांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे या मंत्रामुळे भक्तांना श्री स्वामी समर्थांची कृपा आणि आशीर्वाद प्राप्त होतो. यावरून आपल्या एक लक्षात येते की तारक मंत्र हा शक्तिशाली मंत्र आहे जो आत्म्याला सांसारिक बंधनातून मुक्त करून मोक्षाकडे नेण्यास मदत करतो. हा एक सद्गुरू अनुग्रहित तारक मंत्र आहे.
इतके सर्व तारक मंत्राचे फायदे आहे. त्याचे फायदे जाणून घेतल्यानंतर हा तारक मंत्र किती शक्तिशाली आहे हे आपल्या लक्षात आले असणारच.
तारक मंत्र हा स्वामी समर्थ यांचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. जे व्यक्ती आजाराने त्रस्त आहे, कुठल्या तरी चिंतेने ग्रस्त आहे, दुःखी आहे, अशा व्यक्तींना तारणासाठी स्वामी नेहमी काहीतरी उपाय करत असतात आणि असाच उपाय या तारक मंत्राच्या रूपाने स्वामींनी आपल्याला एक अनमोल भेट म्हणून दिला आहे. या तारक मंत्रामध्ये कुठल्याही संकटातून, अडचणीतून तारून नेण्याचे सामर्थ्य आहे. खूप ताकद आहे या तारक मंत्रामध्ये. म्हणूनच हा तारक मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे.
हे सर्व फायदे जाणून घेतल्यानंतर एक लक्षात आले असणार की हा तारक मंत्र खूपच शक्तिशाली मानला जातो. तेव्हा वेळात वेळ काढून स्वामींचा तारक मंत्र रोज एकदा तरी जरूर म्हणा. फक्त त्याचा विसर पडू देऊ नका. तेव्हा स्वामींनी आपल्याला खूप काही दिलेले आहे, फक्त ते लक्षात घेणे खूप आवश्यक आहे. कारण ज्या स्वामींची आपण भक्ती करतो त्यांच्याविषयी, त्यांनी आपल्याला सांगितलेल्या उपायांविषयी माहिती असणे खूप आवश्यक आहे. तेव्हा स्वामी भक्तांनो, तारक मंत्र रोज एकदा तरी जरूर म्हणा.
जेव्हा कुणीच आपल्याला साथ देत नाही ना, तेव्हा हा तारक मंत्र आपल्याला साथ देतो. जेव्हा आपण एकटे पडतो, आपले अश्रू पुसायला सुद्धा कुणी नसतात, अशा वेळी तारक मंत्राचा जप केल्याने एकटेपणा दूर होतो.
फक्त त्याचा विसर पडू देऊ नका. तो तारक मंत्र कोणता आहे हे जर तुम्हाला माहिती नसेल तर तो इथे मी व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तुम्ही तो वाचून पाठ करून घ्या आणि रोज हा तारक मंत्र नक्की म्हणा. आणि स्वामींवर विश्वास ठेवून फक्त एकच लक्षात ठेवा, अशक्यही शक्य करतील स्वामी. चांगले कर्म करत राहा, स्वामी नक्कीच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. आजची माहिती आवडल्यास दुसऱ्या स्वामी भक्तांना शेअर करा आणि अशीच माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.